श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा आलास तू, शांत बस आणि ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा काही माणसे इतरांना खोटे आश्वासन देतात म्हणजे ते प्रकारे कर्ज असते आणि तेच कर्ज व्याजासकट त्या माणसांना परत मिळते. बाळा, आपण प्रपंचात किती कष्ट करतो पण तितका पैसा आपल्याला मिळत नसतो, तरीही आपल्याला कष्ट करावे लागते. पण भक्ती मार्गात असे नाही. देवाची भक्ती जितकी कराल तेवढे मनाला अगदी समाधान लागते. तेव्हा तेव्हा जर बाळाने स्वामींना विचारले, स्वामीराया, या जगात माझे हक्काचे कोण आहे सांगा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझी जर परिस्थिती चांगली असेल तर तुझे सगळेच असणार, नाहीतर या जगात तुझे कोणीच नसणार. पण स्वामी म्हणतात, बाळा, आम्ही तुझे असणार हो. बाळा, फक्त हे लक्षात ठेव, तुमचा वाईट प्रसंग असो वा चांगला, पण परमेश्वराला कधीच सोडू नका. सेवा केल्याने लगेच तुम्हाला कधी मेवा मिळणार नाही, पण मात्र हे खरे आहे की कोणी तुमचे वाईट करू शकणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, आपण कधी कधी शांत पण राहायला पाहिजे. आयुष्याना सर्वच प्रश्न विचारायचे नसतात, कारण आपण आपल्या ओंजळीत पाणी पकडू शकतो पण ते टिकवून ठेवू शकत नाही. तो बाळ स्वामींना म्हणतो की स्वामीराया, आले माझ्या लक्षात, मी आता शांतच राहणार. स्वामी म्हणतात, स्वामी लगेच हसतात आणि बाळाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात. स्वामी म्हणतात, बाळा, तुमचे प्रत्येक स्वप्न पूर्ण होईल असा मनात विचार ठेवा आणि देवावर श्रद्धा ठेवा आणि थोडे कष्ट पण करा आणि लोकांचा विचार कधीच करू नका. तुम्ही फक्त तुमच्या जीवनात पुढे जायला शिका. बाळानो, माझे हेच सांगणे आहे तुम्हाला. बाळा, जो मनाने आणि विचाराने शांत व प्रामाणिक असतो त्याला कोणीही कितीही फसवले तरी परमेश्वर त्याची साथ कधीच सोडत नाही. बाळा, जिथे प्रयत्नांची उंची मोठी असते तिथे अपयशाला पण कमीपणा घ्यावा लागतो. समजलं बाळा? तेव्हा तो बाळ स्वामीला म्हणतो, स्वामीराया, मला कधी कधी बाहेर जाताना पायाला ठेच लागते आणि माझ्या डोळ्यातून लगेच पाणी येते, तेव्हा लगेच माझे डोळ्यातील पाणी पुसायला तुम्ही येता. स्वामीराया, आम्हा लेकरांची खूप तुम्ही काळजी घेता. स्वामी म्हणतात, बाळा ऐक आता, हे बघ, प्रत्येक माणसाला भोग हे भोगावेच लागतात, त्याचा कधी भागाकार होऊ शकत नाही. पण बाळा, बेरीज मात्र होत असते. कर्म जर चांगले असतील तर थोडीफार वजाबाकी पण होऊ शकते. स्वामी म्हणतात बाळाला, तुला समजले का? तो बाळ म्हणतो स्वामीना, स्वामीराया, म्हणजे माणसाचे कर्म चांगले असतील तर परमेश्वर भोगाची तीव्रता कमी करतो. शाबास बाळा, एकदम बरोबर. स्वामी म्हणतात, बाळा ऐक, आपण जर एखादी महत्त्वाची गोष्ट करताना आपण मनात विचार करायचा असतो की हे मी बरोबर की चूक नाही ना करत. लगेच कोणत्या पण गोष्टीचा तडकाफडकी कधीच निर्णय घ्यायचा नसतो आणि माणसाच्या मनात पण जिद्द असायला हवी की मी ही गोष्ट नक्कीच करणार आहे. लक्षात आली का बाळा तुझ्या? तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया. स्वामीराया म्हणजे आपण आपल्या प्रत्येक निर्णयावर ठाम राहायचे ना, मनात चांगला विचार आणायचा ना, ही मी गोष्ट चांगलीच करीन. स्वामी म्हणतात, बाळा तुला सर्व समजले, यातच मला खूप आनंद आहे. बघ बाळा, तू भक्ती मार्गात माझ्या आलास आणि तुला सगळे चांगले ज्ञान मिळत गेले. बाळा, प्रत्येक माणसाने लोकांना नावे ठेवण्यापेक्षा त्यांनी परमेश्वराच्या सानिध्यात आलेले चांगले असते. बाळ म्हणतो स्वामींना, होय स्वामीराया, तुमचे बरोबर आहे. स्वामी म्हणतात, बाळानो, आपल्या वाईट काळात तुम्हाला इतर लोक विसरतील पण देव मात्र कधीच तुम्हाला विसरत नसतो. हे मनुष्याने चांगले लक्षात ठेवले पाहिजे. म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी. स्वामी म्हणतात, बाळा अजून काय सांगू रे तुला? स्वामीराया सांगा ना, अजून थोडा वेळ ऐका. बाळा, या कलियुगात अशी काही माणसे आहेत ना की त्यांच्यावर जर एखादे संकट आले तरच देवाला नमस्कार करतात. तर बाळानो, परमेश्वराच्या भक्तीचा आपण साठा करून ठेवायचा असतो, तोच साठा आपल्या पडीक संकटाला उपयोगी पडतो. अरे बाळानो, देवाची भक्ती करणे म्हणजे सकाळपासून ते रात्रीपर्यंत नाही. अरे तुम्हाला जमेल तसे दिवसातून एक वेळ जरी नाव घेतले ना तरी चालेल. देव काय म्हणत नसतो की माझी भक्ती दिवसभर करा म्हणून. तर बाळा, या सर्व छोट्या छोट्या गोष्टी मनुष्याच्या लक्षात आल्या पाहिजेत. आणि देव काही बोलत नाही की तुमचा प्रपंच सोडा आणि माझी भक्ती करा. हा पण प्रपंच करून परमार्थ करा. प्रत्येक मनुष्याने परमेश्वराची उपासना अगदी मनापासून केलीच पाहिजे. स्वामी म्हणतात, बाळा, माणसाच्या जीवनात अनेक प्रकारच्या अडचणी येतच असतात. असा कोणताच माणूस नाही की त्याच्या जीवनात कधीच अडचण नाही आली. सगळ्यांच्या जीवनात असतात. घाबरून जायचे नाही, त्याला हसत खेळत सामोरे जायचे असते. मनुष्याची कधी चांगली वेळ येते तर कधी वाईट येते. सर्वांच्या नशिबात अडथळे अडचणी असतात. असे नाही बोलायचे की माझ्याच नशिबात अडचण काय आली. यावेळेस प्रत्येकाने प्रत्येकाला समजून घ्यायचे असते.
तेव्हा तो बाळ स्वामीला म्हणतो, स्वामीराया, आमच्या पण जीवनात किती अडचणी अडथळे आले, पण आम्हाला कोणीच साथ दिली नाही. आम्हाला फक्त तुमची साथ मिळाली, ती कायमचीच. आमच्यावर संकटे आलेली असताना इतर लोक पाहून हसायची, पण आमचा तुमच्यावर खूप विश्वास होता. त्या सर्व अडचणीतून आम्हाला तुम्ही बाहेर काढलेत. स्वामी म्हणतात, बाळा आता पुरे झाले हां, आई तुझी वाट बघत असेल, जा घरी आता, उद्या सकाळी ये हां. श्री स्वामी समर्थ.